सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅन्थर. आपल्यासमोर लाईव्ह येण्याचं कारण बंधूंनो आपल्याला माहिती होतं असावं का अमरण उपोषणाचं झालं काय आणि काय. आता ह्याच्या पुढची संपूर्ण माहिती दादर स्टेशनला चैत्यभूमी नाय नाव द्यावं म्हणून जो नामांतराचा लढा उपोषणाच्या माध्यमातून चैत्यभूमी या ठिकाणी पॅन्थरच्या माध्यमातून आम्ही त्या उपोषणामध्ये बसलेलो आणि सर्वच आपल्या भीमसैनिकांनी तिकडे सपोर्ट केला आणि सर्वांनाच त्याची आशा लागलेली आहे की या उपोषणाचं नक्की झालं काय आणि कुठपर्यंत विषय आलेला आहे. तर मित्रांनो, उपोषणाला सहा दिवस झाले. सहा दिवसामध्ये राहुलभाई सोलंकी उपोषण करते होते. कुठलाही पाणी अन्नाचा कण सुद्धा त्यांनी खाल्लेला नाही आहे आणि हॉस्पिटलला जबरदस्ती नेलं, लाठीचार्ज झाला आपल्या कार्यकर्त्यांच्यावर, तरी सुद्धा आपण आपला संघर्ष सोडला नव्हता. आपण आपला संघर्ष तसाच चालू ठेवलेला मित्रांनो. पण राहुलभाईंची तब्येत खूप लो झाली. अक्षरशः राहुलभाई लास्टचा श्वास मोजत होता आणि सर्वच भीमसैनिक त्या ठिकाणी भावनिक झाले. म्हणून आपल्या मुंबईचे डी सी पी साहेब, ए सी पी साहेब आणि पालकमंत्र्यांनी पण आपल्याला त्या प्रकरणामध्ये भेट दिली. मुंबईच्या डी सी पी साहेबांनी आम्हाला शब्द दिला की येणाऱ्या दोन दिवसामध्ये आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेबांशी भेट घालून हा जो आपला प्रस्ताव आहे तो प्रस्ताव त्यांच्यासमोर ठेवण्याचं काम करू आणि डी सी पी साहेबांचा मान ठेवून, पोलीस प्रशासनाचा मान ठेवून आम्ही ते उपोषण तात्पुरती स्थगित केलेलं आहे. आम्ही सोडलेलं नाही आहे, तात्पुरती स्थगित केलं आहे. त्याचं कारण का राहुलभाईच्या जीवाला धोका होता. राहुलभाईचा लाचचा श्वास त्या ठिकाणी मोजत होता आणि आम्हाला आमचा पॅन्थर गमवायचा नाही आहे. म्हणून सर्वांना आवाहन करतोय की तात्पुरती स्थगित केलेला उपोषण, राहुलभाईची तब्येत दोन दिवसात तीन दिवसात रिकवर होतील. मुख्यमंत्री साहेबांशी भेट झाल्यानंतर आपल्यासमोर पुन्हा एकदा लाईव्ह येऊन मी सांगणार आहे की मुख्यमंत्री साहेबांचं काय म्हणणं आहे, त्याच्यावर काय स्टेटमेंट आहे, पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे, सगळे आपल्यासमोर मांडण्यात येतील. त्याच्यामध्ये आपण नाईंटी पर्सेंट लढा हा यशस्वी केलेला आहे. केंद्र शासनाचं आपल्याला पत्र आहे की आम्हाला कोणत्याही प्रकारची हरकत नाही आहे दादरच्या स्थानकाला चैत्यभूमीचं नाव द्यायचं, फक्त राज्य सरकारचा आपल्याला प्रस्ताव येणं बाकी आहे, कारण अंडरटेकिंग त्याचं राज्य शासनाकडे आहे. त्याच्यामुळे सर्वांनीच ज्याला ज्याला शक्य होतंय, ज्याला ज्याला जेवढं करता येईल तेवढं दादरचं नामांतर कसं होईल तेवढा एकनाथ शिंदे साहेबांकडे तो जोर लावा. एकनाथ शिंदे शिंदे साहेबांना प्रत्येक संघटना, प्रत्येक पक्षाने पत्र व्यवहार करावं की दादरचं नामांतर झालंच पाहिजे, त्याचा प्रस्ताव तुम्ही रेडी करा, त्याचा ठराव पास करा आणि केंद्र शासनाला तो प्रस्ताव लवकरात लवकर देऊन टाकावा.
जर एकनाथ शिंदे साहेबांनी दादरच्या नामांतराचा विषय जर पॉझिटिव्ह रिप्लाय दिला नाही तर एकनाथ शिंदेजी साहेबाची गाठ बहुजन चळवळीची असेल मित्रांनो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅन्थर.